SATARA जिल्ह्यातील युनेस्को जागतिक नैसर्गिक वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आलेल्या कास पठारावर यावर्षीचा फुलांचा सोहळा सुरू झालाय. दरवर्षी पावसाळा ओसरल्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात येथे हजारो प्रकारची वनफुले बहरतात. त्यामुळे याला महाराष्ट्राची व्हॅली ऑफ फ्लॉवर्स असंही म्हटलं जातं. दुर्मिळ प्रजातींचा समावेश या फुलांच्या मळ्यात होतो. अंदाजे आठशे पन्नास पेक्षा जास्त प्रजाती येथे आढळतात. त्यातील काही प्रजाती फक्त कास पठारावरच पाहायला मिळतात. त्यामुळे पर्यावरणप्रेमी आणि पर्यटकांसाठी ही पर्वणी असते. पर्यटकांसाठी प्रशासनाने ठराविक वेळा व निर्बंध लागू केले आहेत. गर्दी नियंत्रणासाठी ऑनलाईन तिकिटांची सोय केली असून एका दिवसात मर्यादित लोकांनाच प्रवेश दिला जातो. यामागचा उद्देश म्हणजे फुलांचं संवर्धन आणि नैसर्गिक सौंदर्य अबाधित ठेवणं. पर्यटकांनी फुले तोडू नयेत किंवा गवतावर पाय न ठेवता ठरवलेल्या मार्गानेच फिरावे असे आवाहनही करण्यात आलं आहे. कास पठारावरून पसरलेली रंगांची उधळण पाहण्यासाठी देश विदेशातून हजारो पर्यटक दरवर्षी येतात. स्थानिकांसाठी हा काळ रोजगाराचाही मोठा स्रोत ठरतो. होमस्टे, मार्गदर्शक, स्थानिक खाद्यपदार्थ यांना एवढी मोठी मागणी असते. निसर्गाच्या कुशीत वसलेले हे पठार फुलांच्या बहारामुळे एक वेगळं सौंदर्य अनुभवायला लावते. महाराष्ट्राच्या पर्यटन नकाशावर कास पठाराची ही फुलांची ऋतुपर्वणी म्हणून ओळख निर्माण झाली आहे. Bureau report, R C N news.